जय शिवराय, जय महाराष्ट्र मित्रांनो, मी आहे सुरेश. तर आपल्यासोबत येत आहेत आपल्या गावातील खूप मित्र. तर आम्ही निघालो आहे तिरुपतीला, तर तुम्हाला दाखवतो. तर हे मित्र आहेत आपले लोह्याचे, बघू शकता आपल्यासोबत तिरुपतीला यायले. हे आपले पांडू भाऊ, हे आपले मामा, हे सर्वजण आपल्यासोबत तिरुपतीला आले. तर आपले काही मित्र वर पण बसलेले आहेत, बघा बघू शकता तुम्ही. तर हे आपले दीपकराव, हे साईनाथ भाऊ, तर हे मामा आणि हे लक्ष्मण दादा, हे सर्वजण, संदीप भाऊ, इब्राहिम दादा, मामा, हे सर्वजण आपल्यासोबत तिरुपतीला येत आहेत. मग हे मारुती
तुकाराम दहीफळे, राहणार सावरी, तालुका किनवट. आता तिरुपतीमध्ये आगमन होणार आहे. सगळं सावरी करायचं 15 मिनिटात, जस्ट लाईव्ह मध्ये. तुमचा फेसबुकला टाकून द्या व्हिडिओ आता.
हा फेसबुक, इंस्टाग्राम, युट्यूब, हा सगळीकडेच आता हे व्हिडिओ जाणार आहे, व्हायरल होणार आहे.
हे जरांगे साहेब, अरे जरांगे युट्यूब दोन्ही बी व्हायरल होणार आहे. कॅमेऱ्याचं काम बंद.
हा
तिकडे नारायण ते
तर हे आपले तिरुपती दादा, सर्वजण आम्ही निघालो आहे.
नाही, इकडे नको, ते अंधार आहे तिकडे, अंधारात निघणार
तर बघू शकता, तर सर्वजण आम्ही निघालो आहे तिरुपती या ठिकाणी.
नाही, अंधारात निघणार, तिकडे निघणार आहे अंधारात. चला बॅग बघतो कोणी उचलेल. नाही नाही, आपले दोन गब्बर सिंग उगाच बसले का तिथं?
काय बोलायचं?
आता नंतर आपले आता
काय भाऊ तुमचं नाव काय तुमचं?
नाव माझं प्रशिक वाघमारे,
हर्षी वाघमारे, राहणार लोहा का प्रॉपर?
तालुका लोहा, जिल्हा नांदेड.
असं का? तुमचं भाऊ नाव? तुमचं काय नाव? हे आहेत का तुकाराम पाटील? तर हे तुकाराम पाटील, तर बघू शकता, राहणार लोहा.
या तुकाराम पाटील घ्या. ज्येष्ठ नागरिक
आमच्या गावाचे पोलीस पाटील आहेत, खडक बहादरचे पोलीस पाटील आहेत, खडक बहादरचे पोलीस पाटील. तर चला, तर हे पूर्ण मित्र जे आहेत हे लोह्याचे आहेत. तर आपण त्यांना विचारूया, तर त्यांचा प्रवास तिरुपतीला ते आले आहेत आपल्यासोबत, ते आपल्याला ट्रेनमध्येच भेटले, तर त्यांचा प्रवास कसा झाला काय नाही विचार होता. तर मित्रा सांगा तुमचं नाव आणि आडनाव सांगा. आणि
माझं नाव अनिकेत गायकवाड. प्रवास नंबर एक झाला.
हा
थोडाफार 2-3 वाजता प्रॉब्लेम झाला होता, म्हणजे खाली झोपी गेलो होतो, दुसरं काय नाही.
काय झाला होता?
त्यासाठी पोराने व्हिडिओ काढला असेल असं शंका आहे, तसं काय नाही. एन्जॉय करायला आले आम्ही इकडं. आता समोर परशी
तर मित्र, तुमचं नाव सांगा आणि नाव सांगा. तुमचा प्रवास.
माझं नाव आहे प्रशिक वाघमारे, तालुका लोहा, जिल्हा नांदेडवरून.
हा, तर तुमचा प्रवास कसा झाला म्हणजे तिरुपतीला इथं येण्यासाठी?
प्रवास नंबर.
पर्यटन स्थळाला आम्ही आता इथून नांदेडवरून आम्ही डायरेक्ट बालाजीला, तिरुपती बालाजीला निघालेलो आहोत.
हा
तरी पर्यटन स्थळ आहे म्हणून एक जाण्यामागचं उद्देश आहे त्यामागचा तो दर्शन होईल म्हणून.
हा हो,
आणि दुसरं कारण म्हणजे काही थोडं असं परिसर हा बघण्यात येतो हा पर्यटनाच्या दृष्टिकोनातून.
बघण्यात येतो. हा, नवीन जागचा. हा
आणि दुसरं म्हणलं तर महाराष्ट्रा इतकं कुठलंही म्हणजे जे आपल्या आहाराची व्यवस्था असेल ती कुठल्याही पद्धतीचं म्हणजे महाराष्ट्रीयन जे फूड आहे ते कुठंही फक्त इतकाच प्रॉब्लेम आहे की फक्त जेवणाचा
हा हा महाराष्ट्रीयन पद्धतीनं. हा हा हा, तर ते कसं तिकडं आपलं आंध्र प्रदेश असल्यामुळे तिकडं आहे ना आपल्याला चपाती भाकर हे तेवढं मिळू शकत नाही.
ॲडजस्टमेंट झालं. हो ना,
तर आपल्याला वरण भात आणि दुसरे जे फूड आहेत ते आपल्याला मिळू शकतात.
हो सर.
त्यानंतर संदेश ढवळे.
तर हां,
हे आहेत भाऊ
आपले पोलीस पाटील.
तोंडी मधुरा तोंडी चांदू संदेश येडके आपलं ढवळे ढवळे यांना हार घालण्यात येणार आहे. बघा संदेश ढवळे. अरे इथं कार्यक्रम संपदा जाहीर करण्यात येणार आहे. सारा पोलीस पाटील.
जय हिंद, जय महाराष्ट्र. या ठिकाणी सत्कार करण्याचा कार्यक्रम संपन्न झालेला आहे. तर सर्वांनी तिरुपतीला जाऊन दर्शन करणे.
हा.
शेरशारी मारा, काही मारा.
तू उठून तू उठून इकडे ये, तेरा पैसे पोलीस पाटला पैसे.
नाही नाही, बस.
విశాఖ పోలీస్ వద్దని వాటిని సేకరించి భవిష్యత్ తరాల కోసం నిల్వ చేయమని మీ అందరినీ అభ్యర్థిస్తున్నాం. చిన్ని పనులతో నీటి సంరక్షణలో పెరిగారని సాధ్యం. కలిసికట్టుగా నీటిని సంరక్షిద్దాం. పరిశుభ్రమైన భారతదేశాన్ని నిర్మిద్దాం. Thank you. దయచేసి వినండి. రైలు నంబర్ 1740 Adilabad Tirupati Krishna express via Vijayawada Nellore 5 number platform రానున్నది. यात्रीगण कृपया ध्यान दें। गाड़ी संख्या
तर मित्रांनो, आम्ही सर्वजण या ठिकाणी पोहोचलो आहे तिरुपती या ठिकाणी. तर बघू शकता, तर हे आहे तिरुपतीचं बालाजी तिरुपती स्टेशन, बघू शकता.
Passengers, train number 17406 Adilabad Tirupati Krishna Express via Vijayawada Nellore is coming on platform number.
तर मित्रांनो, आम्ही तिरुपती बालाजीला पोहोचलो आहे. तर हे बघू शकता, तर हे तिरुपती बालाजी स्टेशन आहे. तर हे खूप मोठं स्टेशन आहे, बघू शकता मित्रांनो. तर या ठिकाणी जी आपली गाडी आहे आदिलाबाद ते तिरुपती या ठिकाणी थांबलेली आहे, बघू शकता. तर आम्ही सर्वजण या ठिकाणी उतरलो आहे आणि हे आमचे राजू काका हे पण आले शिवणीहून. तर आता आम्ही दर्शन करणार आहे. हे आमचे दीपकराव बघू शकता, तर सावरगावकर आहेत. तर आम्ही सर्वजण आता या ठिकाणी उतरलो. तर आता आम्ही डायरेक्ट जाणार आणि रूम करणार. व्हिडिओ बघत राहा. तर बघू शकता मित्रांनो, ते आहे मराठवाडा भोजनालय. तर या ठिकाणी आम्ही जेवण करणार आहे आता, बघू शकता. तर बघू शकता मित्रांनो, आम्ही हॉटेलमध्ये जेवण करण्यासाठी आलो आहे. तर सर्व आपले माणसं या ठिकाणी जेवण करत आहेत. तर बघू शकता मित्रांनो, या ठिकाणी जेंट्स लिहिलेलं आहे. तर या ठिकाणी आम्ही लाईन मध्ये लागलेलो आहे. तर या ठिकाणी पूर्ण बॅग्स चेकिंग होत आहेत. तर चेकिंग करूनच आपल्याला वरती सोडत आहेत. तर चला, हे बघू शकता मित्रांनो, या ठिकाणी चेकिंग चालू आहे. तर आमचे पूर्ण जे मित्र आहेत ते वरती निघाले आहेत. तर मित्रांनो बघू शकता, तर आम्ही ही गाडी केलेली आहे, बघू शकता. या गाडीने आम्हाला वर जायचं आहे. तर बघू शकता मित्रांनो, ही गाडी आम्ही केलेली आहे, बघू शकता, तर वरती जाण्यासाठी. तर मित्रांनो बघू शकता, तर तिरुपती बालाजी या ठिकाणी आम्ही पोहोचलो आहे. आताच या गाडीने आलो आहे आम्ही सर्वजण. तर अशा दोन गाड्या आम्ही केल्या होत्या. तर या ठिकाणी यायला आम्हाला कमीत कमी अर्धा तास लागलेला आहे. तर बघू शकता, आम्ही सर्वजण या ठिकाणी पोहोचलो आहे. तर आता इकडं आम्ही आता वर जाऊन आता इकडं आम्ही आता रूम करणार आहे. रातभर इथं आराम करणार आणि सकाळी आम्ही दर्शन करणार मित्रांनो.
व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक करा, कमेंट करा, चॅनल नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा.